बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. प्रतापराव जाधव यांना महायुतीकडून बुलढाणा लोकसभेची उमेदवारी घोषित झाली आहे आणि या विषयावरून गेल्या काही दिवसांपासून असलेल्या सस्पेन्सवर पडदा पडलाय. परंतु हा पडदा अनेक प्रश्नांना जन्म देऊन गेला. यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आता उरतो की संजय गायकवाड आणि प्रतापरावांनी बुद्धिबळाच्या सारीपाटावर अशा काही गोट्या रचून ठेवल्या की त्यात जिल्हा भाजप पूर्णपणे चेकमेट झालाय. या संदर्भात खुलासे खुद्द संजय गायकवाड यांनी केल्यानं स्थिती आणखीन स्पष्ट होऊ शकली आहे. परंतु यात महत्त्वाचा प्रश्न उरतो की भाजपने या ठिकाणी शिवसेनेकडून मात कशी खाल्ली? भाजपमध्ये नेमकं चाललंय काय? काल महायुतीचा बुलढाण्यात जो मेळावा झाला, त्यात संजय गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज टाकण्याच्या घटनेसंदर्भात स्वतःच खुलासा केला. ते म्हणाले, माझे अर्ज दाखल करणारे ही एक स्ट्रॅटर्जी होती आणि ती यशस्वी झाली, कारण मी दुपारी अर्ज दाखल केला आणि सायंकाळी प्रतापरावांना उमेदवारी घोषित झाली. मला लोकसभेची निवडणूक मुळीच लढवायची नाही. मी पक्षाकडे तशी मागणी देखील केली नाही. या वक्तव्यावरून हे स्पष्ट आहे की गायकवाडांचे अर्ज दाखल करणे ही अत्यंत विचारपूर्वक केलेली कृती होती. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून बुलढाण्याच्या जागेची जोरदारपणे मागणी केली जात होती. शिवसेना दुभंगल्यानंतर आता तरी ही जागा आपल्याला मिळेल अशी भाबडी अपेक्षा भाजप कार्यकर्त्यांची होती. गेल्या 15 वर्षामध्ये प्रतापरावांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची घोर अपेक्षा केली आहे. परंतु भाजपचे शिस्तबद्ध कार्यकर्ते केवळ पक्षादेश म्हणून प्रतापरावांचे कार्य करत राहिले. परंतु यावेळी भाजप कार्यकर्त्यांचा धीर पूर्णपणे सुटला होता. त्यांना काहीही करून ही जागा हवी होती. त्या दृष्टीनं भाजपचे प्रयत्न देखील सुरू होते. मात्र भाजपकडून बुलढाण्याची जागा घेण्यासाठी अत्यंत कुर्मगतीनं हालचाली केल्या. त्याचमुळेच प्रतापराव बाजी मारून गेले हे सिद्ध झालंय. प्रश्न महत्वाचा उरतो की ज्या पक्षात अनेक चाणक्य आहेत, राजकीय मस्तुदेगिरी करणारे भरपूर आहेत, तो पक्ष शिवसेना शिंदे गटातून चेकमेट कसा काय होऊ शकतो? या प्रकारावरून आणखीन एक स्पष्ट होते की जिल्ह्यातील भाजपच्या कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना समजून घेण्यात पक्षश्रेष्ठी कुठेतरी कमी पडल्यात, किंबहुना पक्षश्रेष्ठींना भाजप कार्यकर्त्यांच्या भावनांशी काहीही देणं घेणं नसल्याचं दिसतंय. महायुतीच्या मेळाव्यात उपस्थित असलेले भाजपचे आमदार संजय कुटे यांनी जे वक्तव्य केलं ते वक्तव्य तर अनेक भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना देखील पटलं नसावं. त्याचं कारण म्हणजे कुटे यांचं वक्तव्य हे भाजप कार्यकर्त्यांच्या तीव्र भावनाचा अनादर करणार आहे. कुटे यांनी सांगितले की त्यांना एक महिन्यांपासून माहिती होतं की प्रतापरावांनाच लोकसभेची उमेदवारी मिळणार आहे आणि ती मिळाली देखील. म्हणजे एकीकडे भाजपचे असंख्य कार्यकर्ते, भाजपचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी हे प्रतापरावांना उमेदवारी देऊ नका अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे करत असताना कुटे यांना देखील आपल्याच कार्यकर्त्यांच्या भावनांचा चाळ घेता आला नाही का?
प्रतापरावांविषयी जनतेत जो रोष आहे, प्रतापरावांनी जिल्ह्याच्या विकासाची जी काही वासलात लावली त्याबद्दल कुटे यांना काहीही देणं घेणं नाही असं दिसून येत आहे. 2 दिवसांपूर्वी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे यांनी सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनशी बोलताना सांगितलं होतं, बुलढाण्याची जागा भाजप घेण्याचा जोरदार प्रयत्न करत आहे. मग कमीत कमी हे वाक्य बोलताना संजय कुटे यांनी आपल्याच पक्षाच्या जिल्हाध्यक्षांच्या वक्तव्यावर विचार केला नसावा असं दिसतंय. भाजप पक्षश्रेष्ठी आपल्याच कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर करत नसल्याचंही यावरून स्पष्ट होत आहे. कारण बुलढाण्यासारखी स्थिती अमरावतीत देखील आहे. ज्या रवी राणा यांनी एकेकाळी भाजपचं कार्यालय फोडलं होतं, भाजप कार्यकर्त्यांना मारहाण केली होती, त्याच रवी राणांच्या पत्नी नवनीत राणा यांना भाजपानं उमेदवारी दिली आहे. त्या ठिकाणीही भाजप कार्यकर्त्यांनी काहीही झालं तरी नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी देऊ नका अशी जोरकस मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली होती. परंतु पक्षश्रेष्ठींनी काहीही ऐकलं नाही आणि त्यांनी नवनीत राणा यांच्याच गळ्यात उमेदवारीची माळ घातली. त्या ठिकाणच्या भाजप कार्यकर्त्यांची जशी अवस्था झाली आहे तशीच अवस्था आज बुलढाण्यातही भाजप कार्यकर्त्यांची झाल्याचं दिसून येत आहे. भाजपचे कार्यकर्ते फक्त पक्षाच्या आदेशालाच महत्त्व देतात असं अनेकदा भाजपचे नेते सांगत असतात, परंतु मग भाजप कार्यकर्त्यांची ही शिस्तबद्धता भाजप पक्षश्रेष्ठी चक्क गृहीत धरत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. परंतु भाजपला याचा फटका नक्कीच या निवडणुकीत बसू शकतो, याचाही विचार पक्षश्रेष्ठीनं करणं गरजेचं आहे. आता तो विचार होत असेल की नाही किंवा होईल की नाही हे येणारा काळच दाखवू शकेल. City news Buldhana.